मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड अशा शुभेच्छा.
संक्रांतीच्या मुहूर्तावर मी घेतलेली आहे ही क्विट चायनाची ही गॅस शेगडी आणि पॅकिंग आम्ही आत्ता काढत आहे. आत्ताच दुकानातून आणलेली आहे. पॅकिंग काढणं सुरू आहे. बघा, अशा प्रकारे ही तीन बर्नरची माझी शेगडी आहे आणि प्युअर स्टीलमध्ये आहे. स्टील एकदम छान आहे. Two M M body stainless steel आहे आणि मला त्याचं स्टील पण आवडलं, बाकीचे फंक्शन पण आवडले, बटन पण खूप छान आहे. मला फारच आवडली ही. आणि ह्या प्लेट्स पण आहे ज्या की उचलून आपण नंतर घासू शकतो आणि पूर्ण बर्नर काढल्यावर पण एकदम प्लेन अशी शेगडी होऊन जाते. त्याच्यामुळे ती धुवायला पण खूप सोपी आहे आणि ती नवीन असल्यामुळे तर फारच चमकत आहे आणि ही शेवटपर्यंत अशीच चमक राहणार असे बोलले दुकानदार. मी आताही इथे त्याला अष्टगंध लावून घेत आहे आणि तुम्हाला गॅस पण सुरू करून दाखवते आहे. तीन बर्नरची ही माझी शेगडी आहे आणि खूपच छान त्याला आता पेट घेतलेला आहे, प्रज्वलित केलेली आहे. आधीची शेगडी तर माझी काचेची होती आणि मला ती एवढी आवडायची नाही, मला बदलायचीच होती. आणि हे जुन्या शेगडीचे स्टँड आहे, स्टीलचेच आहे, त्यामुळे याला मी आता लावून घेणार आहे. मग जरा उंच होईल आणि पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये मी ह्या शेगडीवर पहिला खाद्यपदार्थ काय बनवला तुम्ही नक्कीच पहा आणि माझी शेगडी आवडली असेल तर कमेंट करा.